लोकायत वाचन अभियान या नावानं लोकायत प्रकाशनातर्फे एक परिवर्तनाची चळवळ सुरू करण्यात आली आहे. या अभियानाचं रीतसर उद्घाटन नुकतंच झालेलं आहे. या अभियानाचा पहिला कार्यक्रम लवकरच आपल्यासमोर ठेवण्यात येईल. या अभियानाचा हेतू हा आहे की परिवर्तनाच्या चळवळीला बळ मिळावं, प्रबोधन घडावं आणि माणसं एकमेकाशी जोडली जावीत, त्यासाठी महत्त्वाच्या ग्रंथांचं वाचन आणि त्यावरील प्रश्नमंजुषा किंवा चर्चा असं एक याचं स्वरूप असेल. मध्ये मध्ये काही व्याख्यानांचंही आयोजन केलं जाईल. एकंदरीत लोकांपर्यंत विज्ञाननिष्ठा, समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यांचा विचार पोचावा या हेतूनं हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्यापर्यंत या निमित्तानं अनेक लोकांना पोचता येईल आणि याला आपलाही भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास वाटतो. मी या अभियानासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांना धन्यवाद देतो. त्यांनी या पुढच्या काळातही हे अभियान यशस्वीरित्या राबवून लोकांपर्यंत वेगवेगळे उपक्रम घेऊन जावं आणि त्यांच्यामध्ये जेवढी जागृती करता येईल, जेवढे विचार पोहोचवता येतील, जेवढं प्रबोधन करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा. माझ्या या अभियानाला अंतःकरणपूर्वक सदिच्छा आहेत. हे अभियान यशस्वी होईल आणि याचं एका व्यापक अधिक लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणारं असं एक चळवळीचं माध्यम म्हणून कार्य करण्याचं काम या अभियानाकडून घडेल अस अशी मला खात्री वाटते. मी पुन्हा एकदा या अभियानाला मनापासून सदिच्छा देतो आणि हे अभियान दीर्घकाळपर्यंत आपल्या सेवेत कार्यरत राहावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.